बागिलगे विद्यालयात मूल्यवर्धन प्रशिक्षण समन्वयक रवींद्र पाटील यांचा विद्यार्थ्यांशी संवाद. बदलत्या सामाजिक, सांस्कृतिक आणि तांत्रिक घडामोडींवर मार्गदर्शन. शाळेत मूल्याधिष्ठित विचारांचा संदेश अधिक दृढ.
चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्करवाडी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज बागिलगे इथं मूल्यवर्धन प्रशिक्षण समन्वयक रवींद्र पाटील यांनी सदिच्छा भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांचं स्वागत AB Naikwadi यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्येष्ठ अध्यापक आणि मूल्यवर्धन प्रशिक्षण साधन व्यक्ती MN Shivangekar यांनी करून कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. मार्गदर्शन करताना रवींद्र पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांनी ज्ञानाबरोबरच नैतिक मूल्य, प्रामाणिकपणा, शिस्त, जबाबदारी आणि सामाजिक बांधिलकी अंगीकारली पाहिजे. आधुनिक युगात यश संपादन करण्यासाठी स्पर्धात्मक शिक्षणाइतकंच मूल्याधिष्ठित जीवनशैली आवश्यक आहे, कारण ज्ञानाशिवाय मूल्य नसतील तर समाजाचा पाया कमजोर होतो. परंतु मूल्यांसह शिक्षण असेल तर विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व घडून ते समाजासाठी आदर्श ठरतात. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि सेवक उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी त्यांचं मार्गदर्शन उत्स्फूर्तपणे ऐकलं आणि मूल्य शिक्षणाचं महत्त्व आत्मसात केलं. या उपक्रमामुळे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शैक्षणिक वातावरणाबरोबरच मूल्याधिष्ठित विचारांचा संदेश अधिक दृढ झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन KT Chinchangi यांनी केलं, तर आभार PS Magdum यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.